पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाची संघटनात्मक बैठक संपन्न. नव्याने स्थापन झालेल्या पिंपळनेर नगर परिषदेची यंदा पहिलीच निवडणूक होत असल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये आणि राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. अनेक पक्षांनी यापूर्वीच चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता पिंपळनेर येथील शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात आला. आगामी निवडणुकीसंदर्भात जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या अथवा महायुतीच्या जागा जास्तीत जास्त कशा निवडून येतील या संदर्भात पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. तसेच या निवडणुकीमध्ये नवीन चेहऱ्यांना पक्षाच्या वतीने संधी देणार असल्याचे जाहीर केले. पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आतापासून निवडणुकीच्या तयारीला लागावे असे आवाहन जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी केले आहे. या बैठकीत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांसह जिल्हा समन्वयक किशोर वाघ, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अलकाताई जाधव तसेच महिला आघाडीच्या शहर प्रमुख अर्चनाताई चव्हाण, तालुका प्रमुख तुषार गवळी, माजी जिल्हा प्रमुख भूपेश शहा, तालुका समन्वयक ज्ञानेश्वर पगारे, उपतालुका प्रमुख रमेश शेवाळे, मनोज खैरनार, हर्षल सोनवणे, अमोल क्षीरसागर, शहर प्रमुख अतुल चौधरी, युवा सेनेचे चिंतामण ठाकरे, मयूर नांद्रे, माजी तालुका प्रमुख दत्तू गुरव, राकेश जैन, जितेंद्र जैन, भाऊसाहेब पगारे, खुशाल वाडेकर यांसह शिवसैनिक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. अतुल चौधरी यांची शिवसेनेच्या शहर प्रमुखपदी त्यांच्यावर नेमणूक करण्यात आलेली आहे. माननीय संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी त्यांच्या नावाला संमती दिली. एक जुना शिवसैनिक म्हणून त्यांची चांगली परिचय आणि एक संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. आणि या निवडणुकीच्या संदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ही नगरपरिषद पहिल्यांदा होते तर ही आपण शिवसेनेने स्वबळावर लढवली पाहिजे, पण वरिष्ठांशी चर्चा करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न असेल, त्याला अयशस्वी झालो तर शिवसेना स्वबळावर लढण्याकरता सक्षम आहे.
Yeah.